Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तिळाचे लाडू. त्यासाठी मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत, पाव किलो गूळ आणि एक वाटी शेंगदाणे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. मी कढई तापून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे तीळ टाकू. तीळ आपण भाजून घेऊ. आपले तीळ जवळपास भाजत आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तीळ भाजते वेळेस तिळाचा असा तडतड आवाज येत आहे. ज्या वेळेला हा आवाज कमी होईल त्यावेळेला समजायचं आपले तीळ भाजले. आपले तीळ भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. आता आपण हे शेंगदाण्याचे सालपट काढून घेऊ. शेंगदाण्याचे सालपट काढून झालेले आहेत. आता आपण एका शेंगदाण्याचे दोन भाग करून घेऊ. एका शेंगदाण्याचे दोन भाग करून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपली कढई तापलेलीच आहे. आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू आणि त्याच्यामध्ये हा आपण गूळ टाकून घेऊ. आता हा गूळ व्यवस्थित विरघळून घेऊ. हा गूळ गावरान असल्यामुळे ह्याला थोडा असा काळसर काळ काळसर रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला गूळ पूर्ण वितळलेला आहे. इकडे पहा, ह्याला कशी उकळी येत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तीळ टाकून घेऊ आणि हे शेंगदाणे पण टाकून घेऊ आणि ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपलं हे व्यवस्थित हलवून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे असंच ह्याच्यामध्ये राहू देऊ, कारण की हे गरम गरम आहे ना तोपर्यंतच लाडू वळता येतात. आपण गॅस बंद करून टाकू आणि ह्याचे लाडू वळून घेऊ.
आता ह्या वाटीच्या साहाय्याने आपण तिळाचे लाडू करून घेऊ. ह्या वाटीला मी पाणी लावून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण हे असं मिश्रण भरून घेऊ आणि असं बोटाच्या साहाय्याने ह्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि असं ताटामध्ये लाडू काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला आणखीन एक लाडू करून दाखवते. किती पटपट लाडू होतात ते तुम्ही पाहू शकता. आता अशा प्रकारे आपण सर्व लाडू करून घेऊ. आपले लाडू बनून तयार आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.